गुड मॉर्निंग भावानो आणि बहिणीनो. जसं की तुम्हाला माहिती आहे की आपल्या रानात गहू लावून झालेला आहे आणि आनंदाची बातमी म्हणजे ती आहे की 2 दिवस झालं पूर्ण गव्हाचं पाणी देऊन झालेलं आहे. तरी पण आज रानात जाणार आहे. कारण का माहीत आहे का, सगळ्यात शेवटी जे आहे काळ्या रानात तिथं दंड, त्या तिथं एक पाणी राहिले आणि रिपीटमध्ये बरडाला पाणी द्यायचं आहे. आता बरडाचं काय असतं माहीत आहे का, खांबाच्या वरची जी माती आहे ना पांढरी, त्याला बरडाला म्हणते ती. काळी माती खाली आणि वर जरा पांढरी माती, तिथं काय होतं लगेच हडकून जाते. तर आता रानात गेल्यावर तुम्हाला कळेल की बरडाचं काय, बऱ्याच जणांना तर माहितीच असेल. चला जाऊया मग, थंडी तर वाढलेली आहे, डबा बांधू आता. कांबळेताईचा झाला आहे नाश्ता, डबा घेऊन जाऊया आपण रानाकडे. कांबळेताई आपल्याला आता डबा बांधून आहे, जास्त नको बांधू, थोडंच भाजी टाक आणि थोडीच दे, अजून थोडी दे ओलीशी, आणि 2च चपात्या, कारण थंडीचं जास्त जेवण जात नाही. बस. ही काय कशाची डाळ आहे?
ही मटकीची डाळ आहे.
थोडीच देते, बस बस. आणि 2 चपात्या. कुसळच लय झाली ती बघा, हे पाऊल वाट एक चांगले आहे. रानात आलेलो आहे आता आणि बोर पण चालू केले. चला आता पूर्ण शेवटच्या टोकाला जे आहे ना तीन सार सार म्हणजे बांध बांध राहिला आहे, तिथपर्यंत पाणी आता जाते मधनं पायपानं. त्या इथं आता ही बरडाचं रान आहे वरचं, तिथं ती आहे ना. आता तिकडचं खालचं झालं ना, दंड झाला ना भरून, की मग ही एक पाडगं आणि ही एक पाडगं, काय होते जरा हडकत आहे ना ते, लगी लगी पाठीमागणं लगी पाणी देणं गरजेचं आहे. किती अडचणीचं असते बघा रानात, हे असं अडचणीतून असं गवतातून का नाही मार्ग काढत आता जायचं खाली. ह्या इथून आहे ना पाणी चालू आहे, असा पाईप टाकून घेतला आहे. आणि एक पाडगं, 2 पाडगं, 3 आणि 4, हे 2 पूर्णच आहे ना एवढं 1 एकरभर हे 2 दिवसात पूर्ण भिजवून झालेलं आहे माझं. आहे का चिखल चिखल, पाय बघा किती घुसते जोरात. त्या तिकडं आता इथून टाकले, त्या तिथे निघलं बघा पाईप, इथनं असा पूर्ण खाली पाणी जाते आणि लास्टचा पट्टा राहिला तेवढा दंड राहिले दंड. आता ती पाईप निघलाय. आता ही बघा अशा अडचणी येत्या दार धरताना, इथनं पाईप निघलाय आणि पाणी चाललंय आता दिलेल्या साराला डबल असा पाईप टाकलाय. आता इथून त्या दंडानं डायरेक्ट आता शेवटपर्यंत पाणी जाते, तेवढं 3 दंड झाले की आता ही पाईप बसवून घेतो. आता एवढा रानात दारं धरणं सोपं नसतंय भावानो, काय इथं लई ताकद लागते आणि पाणी तुम्हाला तर माहीत आहे पाणी ऐकत नसते त्याच्यामुळं. आणि त्यात काळं रान पटापटा पटापटा का नाही पाणी न चिखल भरपूर असते, त्याच्यामुळं पाय बघा किती जाते. बघा हे असा पूर्ण पाय का नाही इथपर्यंत गुडघ्यापर्यंत चिखलात पाय जाते. चालू आहे पाणी आता कडपतूर जाते तिकडं पाणी. जाऊया आता खाली तिकडं, दाखवतो तुम्हाला कोणचा दंड राहिला आहे. बघा भावानं कसं भिजलंय गहू, बरं भिजलंय का? टाईम लागते तरी एक सारा भरायला का नाही एक 15 ते 20 मिनिट लागते बघा, 15 ते 20. आता काय होतंय, पहिलं पाणी असल्यामुळं का नाही रान पाणी पेत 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 येते. झालं आता सगळं पूर्ण एकरभर झाले. आता शेवटचा दंड तेवढा राहिला आहे, कोणता दंड राहिला दाखवतो. शेवटचा दंड तिकडं आहे ना, हे बघा हे दंड आहे ना, हे दंड आणि शेवटचा एक सारा ह्या इकडं आहे ना, ह्या इकडं पाणी येत नाही लवकर. काय झालं, इथं झालं आहे चढ. आता कालच मी इथून या साऱ्यातून का नाही इथून पाणी द्यायचा माझा नाद होता, पण म्हणलं आता ही पूर्ण एक पहिलं पाणी असल्यामुळं म्हणलं आता पट्ट दिसणे याला पाणी उरकून घ्यायचं आहे आणि उद्याच्याला आलं की हे पूर्ण भरून घ्यायचं. तर तिथं आता पाणी चालू आहे. इथं काय झालं आहे, इथं चढ झालं आहे. आपलं शेत आहे ना, शेत ते लेवलमध्ये असणं खूप गरजेचं आहे, खूप. कारण काय माहीत आहे का, काही अडचणी येते दारा धरताना, मी तुम्हाला सांगतो. बघा भावानं, आता त्या तिथनं आपलं पाणी चालू आहे. तिथनं मगाशी पाईप दाखवलं ना, तिथनं आता ह्या दंडातनं पाणी यायला लागले. आता दंडातनं पाणी येऊन बघा इथनं काय होतंय, इथं खड्डा असल्यामुळे इकडं चढ असल्यामुळे काय झालं, पाणी आता इथनं हे आता दोन दंड सोडलेलं आहे त्या ट्रॅक्टरवाल्याला, त्यामुळे इथनं फुटून पाणी महागारी जाते आणि आपल्याला पाणी आहे का नाही त्या तिथपर्यंत पोचवायचं आहे. आता ही एक दंड, ही एक दंड आणि ही सारा, किती हळूहळू पाणी जाते बघा, आहे का. इथं किती साचले बघा पाणी. त्यामुळं रान आहे का नाही लेवलमध्ये असणं गरजेचं आहे. त्या तिथंसुद्धा पाणी येत नाही लवकर. ती बाजू तिथं चढ झाली, इथं उतार आहे, त्या तिथं चढ आहे आणि तिथून चढ आहे, तिकडून पण पाणी लवकर पोचत नाही. इथं जरा उतार आहे बऱ्यापैकी, तरी पण इथं बराच वेळ लागला इथं पाणी पोचवायला. त्यामध्ये एक चढ आहे आणि तिकडून बरडाला का नाही असा उतार आहे आणि इथं मध्ये एक चढ आहे. त्याच्यामुळं दारा धरताना बरीच अडचण येते. आणि हे पाणी आहे का नाही असं हळूहळू बघा किती साचलं आहे पाणी इथं. हळूहळू पाणी बघा किती सावकाश पाणी चाललं इथनं. तीन चालू झाले इथनं नळ, <laughs> तीन नळ चालू झाले आणि हळूहळू हळू हे पाणी असं साऱ्यामध्ये पुढं सरकायला लागले. जरा वेळ लागते म्हणून म्हणलं आता सकाळ सकाळ लवकरच आता येऊन कानाला पाणी सोडलं. हे बघा इथं बघा, इथं चढ असल्यामुळं का नाही लवकर पाणी पोचत नाही. आता हे झालं की ही एक दंड आणि ही एक दंड, हे दोन दंड भरलं की झालं आपलं पूर्ण पाणी कंप्लीट होतं आहे. मग पुढच्या आठवड्यातच बघायचं. आणि आज का नाही काय करायचं, आता हे झालं की त्या तिकडं बरडाला रिपीट पाणी द्यायचं. तुम्ही म्हणाल की पाणी तर पूर्ण गव्हाला देऊन झालेलं आहे, पण रिपीट पाणी द्यायचं कारण काय माहीत आहे का, कारण बरडाचं जी रान असते ती पांढरी माती ती लवकर हडकते, त्याच्यामुळं लगेच आता ही पूर्ण एकरभर शेवटपर्यंत पाणी देऊन झालं की त्याला रिपीट म्हणजे त्याला पाणी मिळणं गरजेचं आहे. पाणी तिथं पाणी जास्त पिते पाणी रान, कारण पांढरी माती लगेच पाणी पिते आणि काळी माती असल्यामुळं का नाही धरून राहते पाणी. त्याच्यामुळं हे झालं एवढं एक दंड झाला की बरडाला परत काय करायचं, रिपीट पाणी द्यायचं, झालं. मग परत आठवडाभर बघायचं नाही, मग गहू उगवल्यावरच बघायचं. बघा भावानो किती सावकाश पाणी येते आहे का, ही असं होतंय बघा दारं धरताना. त्यामुळं रान लेवल करणं खूप गरजेचं आहे, नाहीतर उशीर होतंय मग असा. दारं धरायची लवकर होऊ दे अगर थोडा उशीर होऊ दे काय, पण दारं कंप्लीट होणं गरजेचं आहे. तवाच कुठं वर्षभर मस्तपैकी चपात्या खायला मिळतात. आता मला तर चपात्या लय आवडतात खायला काय, त्याच्यामुळं आता मी एकटाच आहे.
आई आणि कोरवलीची बारकी बहीण ती आली, ती गेली ती कुठं माहीत आहे का? कोल्हापूरला गेले ते, कारण माझ्या नातवाचा बड्डे. आता नातू म्हणजे कोण माहीत आहे का? माझ्या मोठ्या भाचीचं पोरगं 1 वर्षाचा झाला आहे. बड्डे त्याचा सेलिब्रेशन करायला आई, कावेरीताई, आयन भाचा, सुबोध, अनिकेत आणि भाची ही सगळीजण का नाही गेले ते कोल्हापूरला. मग त्यांना म्हणलं तुम्ही जावा, बड्डे सेलिब्रेशन करा, मी जाऊन आपलं गव्हाला पाणी देतो, मस्तपैकी कंप्लीट करतो. आणि फायनली आपलं पाणी कंप्लीट आज झालेलंच आहे. आता हे सोडलं, दंडात पाणी सोडलं, बरडाला दिलं की झालं. मग परत बघूया 8 दिवसात किती गहू उगवतंय आणि ट्रॅक्टरनं बरोबर गहू पडलाय का ते सुद्धा आपल्याला बघायला भेटतंय. कारण पहिलं असं बाया लावून घेत होते ना ओंजळीनं, आता ट्रॅक्टरनं मशीन आल्यामुळं कसं सोपं झाले. एका एका तासामध्ये असं पाठीमागं बॉक्समध्ये गहू ओतला की झालं, लगे ट्रॅक्टरच्या मागं चालूच. आणि गहू दिल्या दिल्या पाणी देणं गरजेचं आहे, नाही तर काय होतंय बघा, हे असं झाड आहे ना, झाडावर का नाही लय पाखरं ढेकभर बसते. आता सकाळची वेळ आहे त्यामुळं आली नाही ती, पण तुम्हाला सांगतो दुपारचं इतकी पाखरं असते ती ना, 100-200 पाखरं असते ती ना. मग पाणी नसलं दिलं की असं गहू असतंच बऱ्यापैकी, टोचून टोचून ती बाहेर काढते ती गहू. आता पाखरं म्हटलं की असतंय, निसर्ग आहे. चला चालू आहे, हळूहळू यायला लागले पाणी इकडं. एवढं 2 दंड झालं की जाऊया मग तिकडं बरडाकडं. इकडं काळ्या रानात शेवटचा दंड आहे ना, किती गर्द झाड आहे ती बघा इकडं. आणि ह्याच्यामुळेच काय होते, भरपूर पाखरं इकडं बसते ते. बघा भावानो, फायनली शेवटच्या साऱ्यामध्ये पाणी पोचलेलं आहे. पोचणारच, काय अडचण नाही. कारण काय माहिती आहे का, वरून ज्यावेळेस पाण्याचं प्रेशर येते भरपूर त्यावेळेस पाणी पोचतंच पोचतंय. असं नाही की बाबा चढ आहे नाही तर पाणी वरनं आलं की साठत पोचतेच. चला आता ह्या एक दंडाला ह्या एक दंडाला दिलं की मग जाऊया वर बरडाला. तरी पाणी भरपूर साचते बघा. रिपीट ह्या दंडातनं पण माघारी सरकत आहे. चिमण्या आल्या बघा हळूहळू हळूहळू, चिव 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 चिव, लय वेगवेगळ्या प्रकारच्या चिमण्या येत्या. बोराचं झाड आहे, तुम्हाला तर आवडत असेल बोरं खायला, वेगळी आंबट आंबट लागते बोरं पण इथली. पहिले होते बोराचं झाड तिकडं, गोड लागायचे. चिमण्यांचा चिवचिवाट चालू झालेला आहे आणि आपला हा सारा कंप्लीटपणे भरलेला आहे. आता ह्याला वळवतो. आता काय केलं माहीत आहे का, ह्या दोन्ही दंडाला पाणी सोडलं, म्हणजे आपल्याला जायचं आहे अर्जंट आता तिकडं बरडाकडं. वर वर जाईपर्यंत तिकडं बरडाला का नाही इथं दंड भरून फुल होतं आहे. बघा भावानो, आता काय केलं का माहीत आहे का, ह्या हिथनं दंडातनं काय केलं, हिथनं वळण दिले, म्हणजे हिथनं चढ असल्यामुळं का नाही हिथनं पाणी माघारी ह्या दंडातनं जाते. चला भावानो, एका हातात खोऱ्या आणि एका हातात कॅमेरा, असं करत करत आता वाट काढत काढत जायचं आता बरडागड, आणि तिकडं चालू करायचं पाणी. तिकडं झालं की मग झालं आपलं पाणी फिनिश. मग गहू उगवल्यावरच पाणी द्यायचं. शेवटचं तर पाणी झालेलं आहे, आता पानं घ्यायचं आणि वरची टीक खोलायची आणि मग इथलं पाणी चालू करायचं वरचं बरडाचं.
ही आहे वरची टी, ह्याला पोतं ठेवले. आता हे उघडायचं आणि पाणी चालू करायचं. आणि हे आहे बघा एक नंबरचं बरडाचं रान हडकलंय. आता तिथनं दार मोडलंय, तिथनं थोडं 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 द्यायचं आणि पूर्ण भरायचं. झालं मग आपलं दार कंप्लीट झाली. झालं बघा भावानं पाणी चालू. आता हिथनं हे एवढं थोडं थोडं द्यायचं आणि हे पूर्ण द्यायचं बरडाचं. झालं मग आपले एकरचं गव्हाचं पाणी दारं धरून कंप्लीट. मग हळूहळू गहू उगवायला चालू होते आणि गहू उगवल्यावरच मग दुसरं पाणी आपण देणार आहोत. चला चालू करतो मग आता हे पाणी द्यायला. ज्यांना कोणाला माहीत नाही त्यांच्यासाठी आता हे बरडाचं रान आहे ना वरचं, इथं परत एकदा रिपीट पाणी द्यायचं, म्हणजे पूर्ण दारं धरून झाल्यानंतर. कारण काय होतं, इथं पाणी लगेच हडकत आहे, पाणी पिते आणि त्याच्यामुळं रिपीट पाणी द्यायचं म्हणजे गहू उगवायला मदत होती. आणि परत गहू उगवल्यावरच द्यायचा. इथं जरा डबल पाणी लागतं बरडाला, आलं लक्षात. चालू आहे पाणी फास्ट आहे एकदम, भरतंय लगेच, पट्ट दिसणे भरते, जास्त वेळ लागत नाही. 1 मिनिट लय झालं एवढं भरायला. बघा आता इकडे काय झालं माहीत आहे का, असा उतार असल्यामुळं का नाही फास्ट पाणी पळत जाते आणि मग नाकाड जे बांधलेले आहेत ना ते फुटते असं. त्याच्यामुळं रान लेवल करणं गरजेचं असते, कारण पाणी एकदम स्पीडमध्ये येते पळत आणि उतार असलंय काय होतंय मग भरतंय असं लगेच भरते आणि पुढचं मग फुटत जाते. त्याच्यामुळं शेत लेवल करणं खूप गरजेचं असतं. आता काय माहीत आहे, आता इकडं डबल पाणी आहे रिपीट, त्याच्यामुळं आणि उतार असल्यामुळं एका मिनिटात सारा भरते. तिकडं अर्धा तास लागायचा, 20 मिनिट जास्तीत जास्त. आता इथं बघा किती फास्ट पाणी पळायला लागले, एकाच मिनिटात भरते सारा. किती फास्ट झालं माहीत आहे का, 10 मिनिटात बघा इथपर्यंत हे एक पाडगं आता झालं. एवढं वरचं एक पाडगं झालं की झालं आपलं गव्हाचं दार कंप्लीट. पाण्याचा स्पीड बघा किती फास्ट पाणी पळते आहे का, लगेच होतं, 1 मिनिटसुद्धा लागत नाही एक सारा भरायला, एवढ्या स्पीडमध्ये पाणी येतं आहे. बघा झालं एक पाडगं, 3 सारं राहिलेत आता. एक नंबरच्या पाडग्याला चालू आहे पाणी आता. झालं लय फास्ट भरते काय, एवढं झालं की झालं मग लय स्पीडमध्ये. आणि जवळजवळ असल्यामुळं का नाही पाणी लवकर ऐकत नाही. किती फुल भरलं आहे बघा वर बरडाला. झालं आता एवढं झालं की झालं, परत गहू उगवल्यावरच पाणी द्यायचं आहे. पाणी एवढ्या जवळ असलं ना अजिबात ऐकत नाही, अजिबात ऐकत नाही पाणी. काय स्पीडमध्ये लय दारं धरावं लागते ते. बघा भावानो, हो का असं उतार असलं ना असं फुटतंय स्पीडमध्ये, अजिबात पाणी ऐकत नाही. कसं आहे स्ट्रगल, दारं धरत धरत त्यात व्हिडिओ काढायचं म्हणजे बघा कसा आहे स्ट्रगल. असो झालं आहे आता एवढं. आता किती एक 4-5 सारं राहिले तर झालं की मग आपलं गव्हाचं दारं कंप्लीट झालं. जवळजवळ संपतच आलेलं आहे. किती सारं राहिले, 1 2 3 4, 4 सारं झालं की झालं मग आपलं दारं कंप्लीट. बघा भावानो पूर्ण आता एकरभर आपलं गव्हाला पाणी देऊन झालेलं आहे. बरडाला सुद्धा रिपीट पाणी देऊन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता पाणी फास्ट आहे. आता तिथनं जाऊन दंडातनं वळवतो आणि मग हातपाय धुवून घेतो आणि मोटर बंद करतो. चला भावानो आपलं पूर्ण दारं धरून झालेलं आहे आणि मी मस्तपैकी हातपाय धुतले. आता आपल्याला मोटर बंद करायची आहे आणि घरी जायचं आहे. चला भावानो आता आपण काय करूया, मोटर करूया बंद आणि आपली दारच झालेली आहेत कंप्लीट. आणि अरे थांबकी जरा, आवाज कसा येते बघा. ही केली मोटर बंद, झालं कंप्लीट झालेलं आहे आपलं सगळं. चला आता पेटीला कुलूप लावून घेतो. जेवणाचा डबा तसाच आहे. चला भावानो, खूप आनंद आहे. आता लवकरच आपली दारं झालेली आहेत. जेवणाचा डबा आहे असाच आहे कांबळीताईनं बांधलेला. आता आपलं दारच झाली लवकर, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. आता घरी जाऊनच जेवायचं आहे. असा डबा घेऊन चालू आहे माघारी. चला जाऊया आता घराकडे. बघा भावानो, कंप्लीट झालेलं आहे. पाणी कसं साचलंय बघा, झाले मस्तपैकी. आता ती बंद केलेली आहे. चला आता डबा घेऊन जाऊया घराकडं. सगळं शेत आपलं अख्खं एकरभर ओलं चिंब झालेलं आहे. आता बघू हळूहळू गहू उगवल्यावरच उगवलं एक 8 दिवसात उगवल बहुतेक असं वाटतंय. पाणी इथं भरपूर साचते उतार असल्यामुळं. चला निघूया आता घराकडं आपण. तुम्हाला सांगतो भावानो, लवकर दारं झाल्याचा आनंद काही वेगळाच असतोय. <laughs> आता दुपारीच चाललोय आता घरी. आता मस्तपैकी घरी जायचं. कांबळे पण खुश होते आपला भावाला आता दारं कंप्लीट करून. काही टेन्शन नाही आता आठवडाभर मस्तपैकी जायचं, जेवण बिवण करायचं दुपारचं आणि निवांत आपले TV बघत पडायचं, गाणी बिणी बघत. आता काय आठवडाभर टेन्शन नाही. आई आल्यावर पण खुश होते. आणि मग सुबोध पिलो पण येते आता, भाचती पण येते ते आपलं बड्डे करून. चला आता चाललोय घराकडं. घरी जाता जाता माळावर आमच्या काकूच्या तुरी येत्या. किती थांबा डबा ठेवतो. किती तुरी वाळून गेले ते माहीत आहे का? काकूला आमच्या टाईमच मिळाला नाही हो का. वाळून खड झाले त्या, वाजायला लागले त्या, हे का तूर वाजायला लागले कुडकुड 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 कुडकुड. सगळे सगळे तूर काय एकदम वाळून वाळून गेले. काकूला आणि काकाला आमच्या काही टाईमच मिळत नाही तूर काढायचं. हळूहळू आलं थोडं जरा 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 शेंगा वर पडल्या होऊन जाते. 1-2 दिवसात निघून जाते तुरी. चला ऊन लय तावायला लागले, जाऊया आपण घराकडे आता. चला कांबळे ताई, हे घ्या तुमचा आहे असा डबा. दारं झालेले आहे आपल्याला. शब्बास की द्या भावाला, शब्बास की द्या, शब्बास. यावं बसले, चांगलं काम केले.
चांगलं काम केलं.
मग चपात्या खायला लागते ते ना. चला आता मस्तपैकी फ्रेश होऊन TV बघत बसूया. भावानो फायनली आलेलो आहे आपण घरी आणि आता दुपार झालेली आहे. आणि कांबळेताई बसलेले, म्हणले चहा करू का? म्हणलं चहा नको, कारण आता जेवणाची वेळ झाली. आणि कांबळेताई म्हणले तर उद्या काहीतरी खास आहे. काय माहीत आहे का कांबळेताईचा उद्या बड्डे म्हण, बड्डे. आता मला पण माहीत नाही, पण आता खरंच उद्या बड्डे करते का नाही बघू, त्याच्यावरनं कळलंच. चला आता दुपारचं ऊन वाढले, आता जरा मस्तपैकी फ्रेश होतो, TV बघतो आणि जेवण करतो. तुम्ही तर बघितलंयच किती दमावं लागते रानात दार धरताना. या भावानो जेवण करूया. जरा रानात काम केले काय होतंय, चेहरा खराब होते जरा, धूळ माती डस्ट तेलकट तेलकट झालं. आता फ्रेश झालोय. कांबळेताईने मस्तपैकी आता जेवण दिलेलं आहे. वा काय एकदम भारी भारी एकदम जेवण आहे माहीत आहे का, व्हेजिटेरियन, प्युअर व्हेजिटेरियन. बघा भावानो, मेथीची भाजी, ही टमाट्याची चटणी, ही शेंगाची चटणी, लिंबू, डाळ, चपाती आणि पाणी.
लिंबू पिळून खायचं चांगलं डाळीमध्ये.
धन्यवाद कांबळेताई. हां.
डाळीत लिंबू पिळायचं छान लागतंय. मटकी डाळीत लिंबू पिळायचं.
हां, पण हेअरस्टाईल तुझी लय भारी आली रे, मी बघायलाच नाही खरं म्हणलं तर.
छान आहे डाळ.
<laughs> एक नंबर. तसं केसाला झटका देऊ नको. या भावानो, जेवण करतो आणि छानपैकी TV बघत बसतो. मग चारचा चहाच. चारचा चहा उकळत आहे कांबळेताई. चला घेऊन या बाहेर. या भावानो, चहा प्यायला या. आता असा चहा आता असा धरला, असा कसा धरायचा मला काय कळेना. असा उलट कप आणते. हां.
ठीक आहे चहा.
हे बघा, ही धरायचं म्हणलं की असं आहे. आज वेगळाच कप आलाय. ब्लॅक टी, काळा चहा पिणं चांगलं आहे. तुम्हाला सांगितलं ना, दुधाचा चहा एकतर काय होतंय, छाती भरल्यासारखं होतंय आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती वास मारते. त्यामुळं काळा चहा पिणं कधीही चांगलं. चला चहा पिऊन घेऊया आता. चला तर मग भावानो आणि बहिणीनो, कसा वाटला आजचा marathi vlog? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय maharashtra.